Oh, no, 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 no.
ए, ते खाते. ए, ते खाते. नमस्कार मंडळी, कसे आहात?
Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि vlog शेवटपर्यंत पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया.
आता आपण खेळणार आहोत चॅलेंजिंगचा गेम. प्रत्येकाला एक एक challenge द्यायचं, त्यांनी ते कंप्लीट करायचं.
तर चला खेळूया. तुला हे challenge आहे की तुला नाही का ते ते झाड आहे ना, त्यामधले एक एक दोन फुल आणायचे त्या झाडामधले व्हाईट कलरचे.
कोणच्या?
आणणार का?
कुठले झाडा?
हा ते हो गे मोठं झाड, फुल आणायचं आपल्या त्या पांढऱ्या झाडामधनं.
अरे ते अरे चाफाच्या.
तो ते हा हो गे वरचं झाड, हे पुढचं झाड, ह्याच्यामधनं फुल आणायचं.
अयो अयो
हा कुठलं पण कसं पण आण, सांगायचं नाही, challenge कंप्लीट करायचं त्यानेच.
हे बघ इथं आहे श्रीशांक. श्रीशांक इथं नाही. एवढी वरती करायची काय?
अयो
श्रीशांक लागेल हा?
कडेला कडेला होय, काय करायला लागले?
लागेल बाळा. इथं काढ ना.
आसमा को छू कर दे का?
हे बघ, हे थांब.
उई अरे मोडतंय ते. हळूहळू पुढे जा श्रीशांक. हा फांदीला असं असं करत जा.
ये पुढे पुढे ये, ये ये, घे, घे.
हा आलं बघ, आलं. हा दोन काढायचे, दोन. एकच आहे तिथं, एकच आहे.
इथे एक आहे आणि तिथे एक.
सांगू नको, सांगायचं नाही. एक अजून एक.
ए राव, थोडंफार तरी लहान आहे ना तो.
हो काय करायला लागले?
ए चिन्मय, तुझं आहे का ते?
कोण आहे कोण आहे?
खाली उतर, लागेल तुला.
<laughs> चिन्मय चिन्मय चिन्मय.
चल. चिन्मय, चिन्मय, चिन्मय.
हे बघ मला दिसलंय एक, मला दिसलंय.
ही काढून द्यायची. काढणार आहे.
अय अय नाही
हा लागतंय लागतंय. ए गौरव, नाही काढायचं, त्याला काढायचं.
काढ. आ
असं खाली कर, बोल. पान घे खाली, पान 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 आला हात लाव.
<laughs>
इथं आहे ना पान, इथं.
काढ. अरे पान तोडलं तू.
काढ काढ काढ. हा ती काढ.
ए
शाबाश बेटा.
त्यांनी काढले दोन फुलं.
challenge कंप्लीट. आता गौरवला challenge दे.
आता मी
गौरव नाही दुसरंच.
फुलाचं नाही, आता दुसरं सांग.
तू काय कर, चल तो challenge देतो. सायला काय challenge देतो आपण?
बघ तुझे
शेंग खा तू, शेंग शेंग खा, कच्ची शेंग.
कुठे
हा हा चल तो देतो मी. चल पटकन पळत, चल पळत.
पिकलेली ते
हा पळ, चल पळूया, पळ पळ पटकन गौरव. इथं नाही शेंग, इथं आहे. आजा रे आजा रे. आता देतो तुला शेंग, शेंग तोडून देऊ याला.
खायची, काढून दे तो खातो. शेंग खायची
खाणार ना? कुठे आहे शेंग?
शेंग खायची. ए तिथे एक आहे ना, तिथे एक
हा दिसले. अरे यार नाही, कट खराब आहे.
खाल्लेली आहे.
कुठे देऊ? आ इथं.
इथं थुकलेली, इथं
चला, शेंग काढलेली आहे, ती पण कच्ची कच्ची. पकड.
पिकलेली असेल ते देऊन द्यायला खायला वगैरे.
दम दम, तुला सांगतो ना केवढी खायची तेवढी नको. लय खाल्ली, लय खाल्ली. अजून थोडी का?
हा कर ना, इकडे दाखव.
इकडे दाखव. हा खा खा. अयो, अरे खायचं सगळं खाऊन टाकायचं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
का काकडी नाही खायचं,
No, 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 no.
खायचं खायचं. गौरव गौरव,
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
गिळून ना गिळून. ए,
तुला पण challenge.
ए, ते खातंय.
अरे भाई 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 भाई.
बघतंय. गौरव, इकडे दाखव, दाखव इकडे दाखव. हे वकल देतो डोक्यावर.
बाबा.
कडू लागते पहिल्यांदा, काकडी सारखी लागते, नंतर इतके कडू लागते.
तू पण
मी पण खाल्लेली तर ते उलटी करताय,
आणि मी पण खाल्लेली आहे. अजून मी पण खाल्लेली.
उलटी करायला लागले ते.
मी बी खाल्लेली आहे.
दाखवा त्याला. ए, एवढं तुकतं का?
दादा.
श्रद्धाला चला, दुसरं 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 देणार. ये चल, आपण विचार करू.
आणि मी बी खाल्लेलं.
होय चिनू बाका सगळे. आजा रे आजा. पेरू बिरू आलेत का पेरू?
कच्चं डाळिंब खायचं, कच्चं.
हा, तो कच्चा डाळिंब का फुलवाला डाळिंब? कच्च दर चिंच का खाणार का?
हा.
सगळी खायची अशी एकदम तोंडात टाकायची. मोठी नाही, थोडी काढणार, छोटी काढणार.
हिने खाल्लेली आहे. ती लगेच हिने खाल्लेली आहे.
हा चल पकड पकड, आता मी सांगतो.
हिने खाल्लेली आहे.
चल आजा आजा.
हाय. तू खाल्लेली आहे ना? हा. तू चुकलेली तिथे डोंगरावर.
अरे अरे अरे
हे बघा गाईज, इथे बघा. दादा कुठली काढतोय आता? हा, त्याच्या पुढे एक आहे. कडची काढतोय, काढतोय.
मला पण
मला पण. श्रद्धा, कसला challenge तुला?
तिथं पण एक आहे.
दादा, मोठी वाडी काढ.
धर, घाण लागली त्याला.
दादा, मला पण दे ना.
अरे मी पडन.
दादा, मला पण दे ना.
उई.
लाचिक नाचिक नाचिक.
दादा, एक दे ना मला. मला
तर मोठी कुठली मोठी श्रद्धाला भेटणार.
मला बी, मला बी, मला बी.
बस नाही नाही थांबा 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 थांबा, नंतर challenge आल्यावर देतो.
नाही, तुम्हाला नाही भेटणार.
challenge आलं, challenge challenge
challenge आहे तिचं, तिचं challenge आहे, असू दे.
challenge आलं. कुठे गेली श्रद्धा?
ठीक आहे, दिया साईडला ना.
आजा रे आजा रे. ए तुम्ही साईडला उभं राहा, चला तिथं उभं राहा, त्या कॅमेरा पाशी उभं राहा.
इकडे या, इकडे सगळ्यांनी, बाकीच्यांनी बाकीच्यांनी इकडे या. चला, ते काढते.
आंबट खायला लागणार आहे.
मग काय,
वन हा कर
चलो.
हा कर, चल सगळे खाऊन टाकायची. ऐक
बैगन.
खाऊन टाक खाऊन टाक खाऊन टाक खाऊन टाक श्रद्धा,
आंबट आहे, गोड आहे.
खाऊन टाक खाऊन टाक.
हे बघ, हे बघ, खाल्ली. अय्यो,
नाही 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 हा बी काढ. हा दाखव. अयो कसं काय?
ती ती गावाकडचे.
अय आप कहा थे ज्ञानी बाबा?
मैं भी खाऊंगा.
अरे पण खाल्ली. आता आता मर आता बघ का
अरे, तिने फिनिशच केली. ए करे अव्वा, तिने फिनिश
हेल दाखवायला हेल दाखवायला ह्याला पण दाखव. याचं तोंड बदला लागले,
नाही लागलं. ए माझं फुल.
बदला लागलं. तुझं राहून दे फुल आता.
ए दादा, मला पण घेऊन ये ना.
हा थांब का थांब थांब खा खा पहिले खातो.
अरे
खा हा कर, खात नाही नुसतं सगळंच आहे. हा कर
अरे, ती पण ताईने खाल्लंय.
फेक ते. हा कर.
श्रद्धाने अख्खी खाल्ली रावचीन.
ए सगळा लागले नुसतं. तोड तोड त्याला फोड.
दाताने दाताने चाव.
हा कर. आता लागले आंबट.
ए
ए बॉल हरवलेला आहे,
हरवलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे इकडे शोधायला.
परत शोधायला.
आता शेटनी बॉल आणलेला आहे चौथ्या मजल्यावर.
चौथ्या मजल्यावर दुसरा हरवला. आता काल रात्री जो हरवला तो शोधायला चाललोय, कारण की चौथ्या मजल्यावर कोण राहत नाही.
आम्ही कारनामा केलेला आहे ते.
हाय का भेटला का?
कायचा भेटतोय एवढ्या लवकर भेटत का ते बॉल?
अरे मग रानात बिनात पडला ना ना. हर्षी भाऊ आहे का? हर्षी भाऊने मारला का शॉट? मग नसतं मग नसतं सापडत तुम्हाला. बघा काय आता शोधतोय आम्ही बॉल, पण आम्हाला सापडत नाही. कुठल्या रंगाचा आहे?
लाल रंगाचा बॉल आहे.
कुणाचा बॉल होता? झालं, आज नवीन आणला, आज पण हरवला. मग बाबा
हा, माझ्या घरात पण अख्खं गो गो प्लसच ते.
माझ्याकडे होता बरं का तो, हर्ष घेऊन गेला माझा बॉल.
अरे तुला नाही लावा, चला.
मग सापडलेला बॉल कुठं मारला? कुठून मारला? तिकडून.
आरड्या.
काल संध्याकाळी नाही सापडला. आता कुठे गेला बॉल?
मग आपण बॉल एक इथं गायब झालाय. अय, इथं काय लाल लाल रे ते?
चला खाली जाऊ आपण पण.
ए, हे काय रे आरड्या इथं जा बरं दोन मिनिटं.
अरे ते काहीतरी वेगळंच आहे, मी बघितलं आता. कुठं आहे?
जातो बाप मा गेलता.
कुठं आहे पण आता? कुठं लाल लाल? अय कुत्र बित्र पळत येत नाही ना रे?
अय, नाही का आपल्या खुटात घालीन बाबा.
नाही नाही, कुत्र नाही आहेत.
मी डायरेक्ट बॅट घालणार.
हा माय का भेट.
आजी आहे तिथं, आणि तिला आजी.
अय, हा. कुत्र्याच्या म्हणे आणत्यान.
कुठं कोण?
आज पाहिलं म्हणजे त्यांच्या शेतात चाललोय आपण लावून.
कुठे बॉल?
इथं पण लाल लाल आहे काहीतरी, ते बी मला. आम्ही शेतात आलेलो आहोत सध्या.
कसं लागलो इथंच. थोडा कॅमेरा पुसून घेतो. आता क्लिअर आलं. त्याची वेगळीच मज्जा असते.
मग काय
गार गार मस्त सावलीच्या खाली बसलोय, नारळाच्या झाडाखाली.
हिरवळ.
ए, ए माझं डोकं इथं बघा ना.
थांबा, एक काढू काढू.
अय बाबा, अय अय मी चाललो, मी गेल्यावर पाडा तुम्ही. रागवलं की तुमची तुम्ही वरडा गावा. लय डेंजर रागत ते का. ए नको अंश, अरे अंश ऐक मारा पळा.
Run.
आजी रागत आहे.
का तिथं आजी बसलेले आहेत.
आजी बसलेला आहे, मारेल दगड.
ओय, ओय, पडला, पडला.
अय अंश, अय नर्श, अरे नारळ ते खराब आहे. अरे बाबा पकडा मोबाईल, मला जाऊन दे पहिले. अयो उभा नाही, आडवा पकड. अयो ए बघा यांनी नारळ आणला.
पहिल्यांदा कुठंतरी नियम चांगला बसलाय.
कुठे नारळ?
आरड्या घेऊन आला ना.
हे का?
अ,
काढून काढून कसला काढलाय.
पैसा ही पैसा होगा.
अरे हिरवा नारळ आपल्याकडून पाडला तरी असता का?
या नारळ दुसरा नारळ पाडूचा.
हा, चला चला.
नको बाबा तू जा, आता मी चाललो पळून. चप्पल घाला रे, चटके बसतात.
पहिल्यांदा कुठंतरी चांगला नियम बसला. ते नारळ.
आणि तो पण चुकीच्या जागेवर बसला.
नारळ बसला पण खराब नारळ. एक बॉल आहे ग्रीन कलरचा.
अ, पकडा बरं एकदा मारून बघ तुम्ही.
हा थांबा. अय, ते आजी आली खरं आपले कुठे गेली बरं का.
बोलले.
आ, त्यो घातला नारळ राव.
यो नारळनी.
हे घे.
यो नारळनी.
शेट शेटने आमच्या इथे बॉल आणला, तिकडे वरती नारळ आणलेला आहे. हा वा का.
तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.